बीडच्या माजलगाव तालुक्यातून जाणाऱ्या खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गाची मोठी दुरावस्था झालेली आहे. याच प्रश्नाकडे लक्ष वेधण्याकरिता अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके आज स्वतः रस्त्यावर उतरलेत. यावेळी रास्ता रोको करून स्थानिकांनी लक्ष वेधलंय. गेल्या अनेक दिवसांपासून खामगाव पंढरपूर या राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था होऊन भेगा पडल्यात. यात अपघात होऊन 41 जणांनी आपले जीवन गमावले. वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील सदरील प्रश्न मार्गी लागत नाही. त्यामुळे आज प्रकाश सोळंके यांच्यासह स्थानिकांनी रास्ता रोको केला. येत्या 8 दिवसांमध्ये रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर मात्र पुन्हा एकदा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. Tejwarta news network, Beed.
पुन्हा कुठलं काही होऊ नये घटना, त्यासाठी आपल्याला हे रास्ता रोकोच्या माध्यमातून शासनाला जबाब विचारायचा आहे आणि त्यांच्या या कृतीला कुठेतरी आमदार आपले लाडके आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली या रास्ता रोकोचं नियोजन आहे. त्यांनी पण पाठपुरावा करणं चालू आहे, त्यांना बळ देणं आपल्याला आपलं काम आहे. तरी मी या माध्यमातून शासनाला असं
आज मला वाटतंय एक 40 ते 41 लोकांचे निष्ठाप्रात लोकांचे या ठिकाणी बळी गेलेले आहेत. यामध्ये आमच्या कुटुंबातील या ठिकाणी दुर्दैवी असा या ठिकाणी अंत झालेला आहे. ह्याचं कारण फक्त असं होतं की हे रस्ता अतिशय खराब होता आणि त्या रस्त्याचं वारंवार काही ना काही खटरू खटरू काम काढतात आणि ते काम काढलेलं असताना त्या ठिकाणी त्यांचा अपघाती मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. तिथं कोणी ना कोणी या ठिकाणी आज हे झाले. त्याच पद्धतीनं आमचे डॉक्टर मनसबदार साहेब या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी मोठा अपघात झाला.
गाव पंढरपूरचा हे आपला माजलगाव चौफाळा ते धारूर या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, भेगा पडलेल्या आहेत आणि हा रस्त्यावरती गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ 39 अपघात होऊन अनेकांचा दुर्दैवी मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. या वारंवार आम्ही MSRDC कडे पाठपुरावा करतोय, परंतु अद्यापर्यंत ज्या गतीनं त्यांनी हे काम करायला पाहिजे होतं त्या गतीनं हे काम केलेलं नाही. आणि म्हणून या आजच्या रस्ता रोकोच्या आंदोलनातून या रस्त्या कडेला जे काही मोठ्या प्रमाणात बाबळी वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे या अपघात होत आहेत. या रस्त्यामध्ये भेगा पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये मोटरसायकलचं चाक अडकून अपघात होत आहेत. त्यामुळे हे दोन्ही कामं येत्या 8 दिवसात पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जिथं जम्पिंग आहे मोठ्या प्रमाणात आणि अपघात होतात ते सुद्धा पुलाच्या, विशेषतः पुलाच्या ठिकाणी तेही काम व्यवस्थित करून सुरक्षित असा रस्ता करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जे मेन पॅनल बदलण्याचं काम आहे, नव्यानं रस्ता करण्याचं काम आहे, काम येत्या 2 ते 3 महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन आपल्याला दिले. आणि त्या एक विभाग काम <clears throat> करण्याची ही संधी मिळावी या दृष्टिकोनात आम्ही या ते काही जे आश्वासन आम्हाला मिळालेलं आहे मान्य केलेलं आहे. आणि पुढच्या 8 दिवसात डांबरी ते डांबरीकरणाने खड्डे बुजवण्याचं काम आणि साईट क्लिनिंग आणि जम्पिंग हे काम 8 दिवसात त्यांनी पूर्ण नाही केले तर मग पुढच्या 8 दिवसानंतर सुद्धा याच ठिकाणी रस्ता रोको निश्चितपणाने आम्ही करणार, हे सुद्धा या निमित्तानं मी अधिकाऱ्यांना सांगतोय.